Audio Jungle.
ಸಂಕೇಶ್ವರದಲ್ಲಿ ಪ್ರಾರಂಭ. ಬೆಲ್ಚಿಕ್ High Quality House, managed by Ruchkar Katta. Fresh from the farm, best quality chicken. ಉತ್ತಮ ಮತ್ತು ಬೆಸ್ಟ್ ಕ್ವಾಲಿಟಿ ಉಳ್ಳ, ರುಚಿ ರುಚಿಕರವಾದ, ಉತ್ಕೃಷ್ಟ ಸ್ವಾದವುಳ್ಳ, ಪ್ರಸಿದ್ಧ ಸುಪ್ರಸಿದ್ಧ ಹೊಂದಿದ ಬೆಲ್ಚಿಕ್ ಇವರ ಉತ್ಪಾದನೆ ತರತರಹದ ವಿವಿಧ ಪ್ರಕಾರದ ಚಿಕನ್ ಸಿಗುತ್ತವೆ. There very types chicken available, like raw chicken, marinated chicken, chicken nugget, chicken keema, chicken cocktail, chicken salami, curry cut, malai tikka, tandoori tikka, legs, reshmi kebab, tasty lollipop. ಈ ಎಲ್ಲ ಬೆಲ್ಚಿಕ್ ರವರ ಉತ್ಪಾದನೆಯ ಚಿಕನದ ತರತರಹದ ರುಚಿ ರುಚಿಕರವಾದಂಥ ಎಲ್ಲವೂ ಸಂಕೇಶ್ವರ ನಗರದ ರುಚ್ಕರ್ ಕಟ್ಟ, ಕನಗಲಿ ಲೇಔಟ್, ಹುಕ್ಕೇರಿ ರೋಡ್, ಸಂಕೇಶ್ವರ್ ಇಲ್ಲಿ ದೊರೆಯುತ್ತವೆ. ಉತ್ಕೃಷ್ಟ ಉತ್ಪಾದನೆಯಲ್ಲಿ ಹೆಸರುವಾಸಿಯಾಗಿದೆ. ಕ್ಲೀನ್ನೆಸ್, ಹೈಜೀನ್ ಸ್ವಚ್ಛವಾಗಿರುತ್ತದೆ. ಬೆಲ್ಚಿಕ್ ಇದು ಮಿಲಿಟರಿ, ಬೆಳಗಾವಿ, ನಾಚ್ ಹೋಟೆಲ್ಗೆ ಹೀಗೆ ಪ್ರಸಿದ್ಧತೆಯಲ್ಲಿ ಅನೇಕ ಕಡೆ ದಿನನಿತ್ಯ ಸಾವಿರಾರು ಕೆಜಿ ಬೆಲ್ಚಿಕ್ ಚಿಕನ್ವನ್ನು ಸಪ್ಲೈ ಮಾಡುತ್ತದೆ. ಹೆಸರಾಂತ ಬೆಲ್ಚಿಕ್ ಇದು ಸಂಕೇಶ್ವರದಲ್ಲಿ ರುಚ್ಕರ್ ಕಟ್ಟ ಇಲ್ಲಿ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿರುತ್ತದೆ. ಇಂದೇ ಸಂಕೇಶ್ವರನಲ್ಲಿ ಭೇಟಿ ಕೊಡಿ, ಈಗಲೇ ಸಂಪರ್ಕಿಸಿ. ಬೆಲ್ಚಿಕ್ by Quality House, managed by Ruchkar Katta. ಮಾಲೀಕರು ಪ್ರಕಾಶ್ ಭೋಸ್ಲೆ, ಸಂಜಯ್ ಭೋಸ್ಲೆ, ವೆಂಕಟೇಶ್ ಭೋಸ್ಲೆ and Rohit Bhosle. TEJ PRABHU NEWS, Sankeshwar.
धंदा आहे. तर बरेच फार्मर ह्या भागात असतील, नेपाळी असेल, केरे असेल, इकडं इकडं घटप्रभा, कोटा या भागामध्ये आपलं फार्म आहे आपल्या. आता याच्यामध्ये बेलचिक चिकनच का आणि ओपन मार्केटमधलं का घ्यायचं? त्याच्यामध्ये पहिलं तर एक सांगतो की ह्या पक्ष्यांना जे आपण खाद्य खाऊ घालतो ते सगळं आम्ही ट्राय करतो की ह्या पक्ष्यांनी काय खाद्य दिलं पाहिजे, कुठलं मेडिसिन दिलं पाहिजे. चिकन प्रोसेसिंग प्लांट एक 8 वर्षापूर्वी टाकलं. 8 वर्षापासून आपल्याकडे चिकन प्रोसेसिंग प्लांट आहे राजगोळी बुद्रुक ह्या गावामध्ये, महाराष्ट्राच्या बॉर्डरमध्ये. 8 वर्षापूर्वी सुरुवात केली की आणि हळूहळू हा बिझनेस वाढत गेला आमचा. याच्यामध्ये बेनिफिट सांगतो की जे काय पक्षी येतात आमच्या स्वतःच्या फार्मचे असतात, त्याच्यामध्ये की कसल्याही प्रकारचे अँटीबायोटिक आपण टाकत नाही, वॅक्सिनेशन वगैरे प्रॉपर केलं जातं आणि माणसाला खाण्यासाठी काय चांगलं आहे अशा पद्धतीनं असतं. जे पक्षी घेतो ते निरोगी असतात. प्रत्येक फार्म आपण चेक करूनच घेतो कुठले पक्षी घ्यायचे. याच्या मागचा उद्देश असा आहे की आम्ही जे सप्लाय करतो इंडियन आर्मी आहे, ती मल्टीनॅशनल कंपनी KFC आहे, मॅकडोनाल्ड आहे, डॉमिनोज, जुबिलंट फूड जे पिझ्झा वगैरे बनवणारी कंपनी आहे. हे सगळे आमचे 7-8 मोठे कस्टमर आहेत. नवीन याच्यामध्ये तो झोमॅटो आहे, TCS आहे, हे कंपन्या याच्यामध्ये येतात. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या मल्टीनॅशनल कंपनी किंवा इंडियन आर्मीला सप्लाय करतो, ते सगळे जे काय प्रोसेस आहेत, गव्हर्नमेंटचे अप्रुव्हल असतील किंवा त्यांना लागणारे फूड सेफ्टी प्रिकॉशन असतील, ते सगळे प्रिकॉशन घेऊन आपण ही प्रोसेस करतो. याच्यामध्ये जे आम्ही पक्षी घेतो स्वतःच्या फार्म जास्त सांगितल्याप्रमाणे, त्यानंतर एक सायंटिस्ट त्याला थोडंसं काम ठेवणं, शांत करणे. ज्यावेळेस त्याला आपण कटिंग करणार आहोत, स्लॉटर करतोय, त्याला एक ॲनिमल वेलफेअर म्हणतात. पक्षाला कुठल्याही प्रकारची जाचक न करता, जास्त त्रास न देता त्याला स्लॉटर करणे. सुरुवातीला पक्षी एक स्टनिंग केलं जातं. स्टनिंग केल्यानंतर त्याला हलाल केलं जातं. हलाल करण्याचा उद्देश असा आहे की त्याच्यामधलं जे काही पूर्ण ब्लड आहे ते पूर्ण जर बाहेर निघून गेलं तर मीट क्वालिटी चांगली राहते. आणि सगळ्यात चांगलं मेडियम हे ब्लड आहे मायक्रोबियल ग्रो होण्यासाठी. कुठेही तुमची कोल्ड चेन जर ब्रेक झाली तर तिथं मायक्रोबियल जास्त किंवा बॅक्टेरिया जास्त वाढतो, चिकन लवकर खराब होऊ शकतो. ही प्रोसेस आपण व्यवस्थितपणे पार पाडतो, त्याच्यामुळे मीट क्वालिटी चांगली राहते, सॉफ्ट मीट येतं.